Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Junnar तालुक्यातील मांजरवाडी हिवरेतर्फे नारायणगाव खोडद येथील 20 ते 30 शेतकऱ्यांनी एकत्र येऊन वेगवेगळ्या केळी पिकाची लागवड नोव्हेंबर 2023 ते जानेवारी 2024 मध्ये केली होती. लागवडीनंतर 10 महिन्यात केळी काढण्यात सुरुवात होऊन ही केळी इराण इराकच्या आखाती देशामध्ये निर्यात होऊन चांगला बाजारभाव मिळाला असल्यानं मागणी वाढू लागली आहे. या केळी पिकाला एकरी खर्च 1,35,000 रुपये आला असून शेतकऱ्यांना 6 लाख ते 7 लाख रुपयांचा निव्वळ नफा मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण दिसत आहे.
सध्याच्या काळामध्ये जुन्नर तालुका आणि आंबेगावचा काही भाग, रांजणी, वळती या परिसरामध्ये 800 एकरपेक्षा अधिकची केळी लागवड झालेली आहे आणि एक केळीचं क्लस्टर डेव्हलप होत आहे आणि त्याच्यामध्ये खूप आमचे सारे तरुण सहकारी शेतकरी जे सुशिक्षित आहेत, चांगल्या पद्धतीने शेती करतायत. कॅश क्रॉप म्हणून केळीकडे बघण्याचा दृष्टिकोन वाढला आहे. मुळं तरुण शेतकऱ्यांचा या केळी पिकाकडे ओढा वाढलेला आहे आणि केळी हे निर्यातक्षम पीक म्हणून खूप पुढे येत आहे. आखाती देशांमध्ये सध्या केळीला प्रचंड प्रमाणात मागणी आहे.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, मांजरवाडी. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.